नमस्कार, स्वागत आहे तुमचं veda creative fashion मध्ये. तर आज आपण बघा नवीन जन्मलेल्या बाळासाठी बेबी कॅप बनवणार आहोत. तर मी इथं बघा साडेचार रुंदीचा आणि सहा इंच उंचीचा हा कपडा घेतलेला आहे, त्याच मापाचं हे अस्तर घेतलेलं आहे बघा. आता आपण हा कपडा उघडून जी आपल्याला सरळ बाजू आहे ती या सरळ बाजूवर ठेवून या पद्धतीने बघा असं हे ठेवून घ्यायचं आहे एकमेकांवर. आणि अगोदर आपल्याला बघा हे दोन असे बंध तयार करून घ्यायचे आहेत. तर मी काय करत आहे बघा, हे सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवलेली आहे आणि हा बंद जो आहे तो या एका कोपऱ्यात इथं आणि हा दुसरा जो बंद आहे तो या कोपऱ्यात इथं, या पद्धतीने आपण ठेवून द्यायचा आहे. आणि आपल्याला ह्या तिन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त हा जो वरचा भाग आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे. तर या पद्धतीने बघा हे आपल्याला या पद्धतीने शिलाई मारत जायचं आहे. हा बंद आपल्याला इथंच ठेवायचा आहे. आता आपण हा कपडा असा वळवून घ्यायचा आहे. हा बंद आपला इथं ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. या बंदावर थोडीशी दोन तीन वेळा टीप मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा आपण या तिन्ही बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे. जो एक्स्ट्राचा भाग आहे तो असा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा आपण हा भाग कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे जे टोपडं आहे ते आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. हे या पद्धतीने होऊन जाईल. आता आपण याच्यावरून एक दापटीप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी ही दापटीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो कपडा आहे तो इथं फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा तुम्ही डबल टीप मारून घ्यायची आहे. आणि आता खालच्या बाजूला इथं आपण ही एक अशी मोठी चूल मारून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने बघा इथं मी चून मारून घेतलेले आहे. आता आपण हे टोपडं सरळ करून घेऊया. तर हे बघा या पद्धतीने हे आपलं टोपडं तयार झालेलं आहे. तर हे खूपच साधं सिंपल असं हे टोपडं आहे. तर हे टोपडं बघा तुम तुमच्या नवीन जन्मलेल्या बाळासाठी हे होऊन जाईल. हे टोपडं तुम्ही एक ते दोन महिन्याच्या बाळाला सुद्धा वापरू शकता सहज. तर हे बघा या पद्धतीने किती सुंदर आपलं हे साधं सिंपल असं टोपडं हे तयार झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीने तुमच्या बाळासाठी हे टोपडं नक्की ट्राय करा. हे खूप सोप्या पद्धतीने आणि पाचच मिनिटात तयार होणारं हे टोपडं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल तरी पण मला कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.